रोज मंडीत मिळणार
सहाशे एक्कावन्न दिला का हो? सहाशे एक्कावन्न. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
हो, पाचशे रुपये.
हा करण अरे माने ना. बोला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा वाजून पाच मिनिटं झाले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याची आवक परिस्थिती, दोन ते चार लाईनींची आवक आता लागलेली आहे. मित्रांनो, बाजारभाव जर बघितले सकाळी सहाशे ते साडेसहाशे रुपयेपर्यंत होते. आता जाऊ मंडीत बघू आत्ताचे बाजारभाव काय चालू आहे. वीस किलोसाठीचा बाजारभाव आहे मित्रांनो पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गाड्यांचे बाजारभाव हे वेळेनुसार आणि क्वालिटीनुसार बघायला मिळतील. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सध्याचे बाजारभाव परिस्थिती.
पण पाहून घ्या.
हा.
आता वर सगळे गेट थोडी पाहणार आहे का मी?
अहो, मग वर दिसते ना, वर पाहिलं पाहिलं शेठ.
नाही, हे फ्रंटला दाखवेल त्याच्यावर सौदा होईल.
आज थोडं तिकडे गेल्यावर असंच म्हणता तुम्ही.
मग जाऊ द्या भाऊ, नाही मग
ते गेलं तुम्ही खडखड करशाल परत.
मग
ते कडकड नाही होणार.
काय भाव सांगितलं तुम्ही?
सातशे रुपये.
काय भाव सांगता शेठ?
सातशे रुपये.
मी सातशे एक रुपये लावेल, चला, पण मला असं निघायला पाहिजे.
मला असंच आहे पूर्ण आमचं.
काय
सातशे एक रुपये.
सातशे एक रुपयाने खाली होईल.
नाही होणार.
आणि झालं तर नाही, नाही झालं तर नाही झालं.
नाही होणार. तिथं निवड
अहो, आमचा आम्हाला अनुभव आला तुमच्या गाड्या
हा सर, बरं ठीक आहे भाऊ.
तुमच्या गाड्या जाऊन आम्हाला अनुभव येईल.
त्याच्यामुळं
तिथे गेलं का
नाही
पुढचा खोडा
परत खडखड करते, डायरेक्ट शंभर शंभर रुपये
पन्नास ऐंशी शंभर उडून टाकी.
हो, सर्वांपेक्षा हे तुम्हाला जे साडेसहाशेची अपेक्षा आहे ना, सातशे लागून गेली. अपेक्षा कितीची? सहाशेची. ज्यांना शेतकऱ्याला सहाशेची अपेक्षा राहते तिथं
लागून नाही, तिथं खाली व्हायला महत्व आहे.
ते याला सातशे रुपये आणि आठशे रुपये ते खोटं खाली होणारा भाव द्या आम्हाला तुम्ही.
आम्ही आठशे रुपये लावून देतो. खाली होणार सहाशे साडेसहाशे.
मग त्याच्यासाठीच तुम्ही सगळ्या जाळ्यावर पाहून घ्या ना.
नाही,
कुठला माल आहे भाऊ?
मॉडी.
हातपाय तुटल्यावर मग आमचं काय करणार तुम्ही?
अरे माने का?
अरे माने पंधरा सतरा.
पंधरा सतरा.
ऐका नाही, हातपाय तुटल्यावर काय तुम्ही भरून थोडी.
ये साठ है,
कुठला माल दादा?
माल जो ये तीस है।
चोपूळ.
हाँ, ये तीस. बोल क्या लिखो? इसको लगाओ आठ सौ और उसको लगाओ.
बोल.
लगाने वाला काम नहीं, अपने खाली करने वाला काम है. हाँ, तो बताओ, आप बोलो, कैरेट में खाली करेंगे, अभी हम थोड़ी बोलेंगे में खाली करेंगे, आप बोलो.
तेरा लाट में खाली कर दूंगा सारा, तेरी इच्छा करते हो तो. छह रुपये, छह रुपये वो आपकी इच्छा है. छह सौ इकहत्तर ही अलग वाला जाके जाओगे आओगे वापसी आओगे, ये काम नहीं है अपने.
कुठला माल आहे बाबा?
सही दिला नाही आज.
काय भाव दिला? काय भावाची परती दाखव पावती. सहाशे अकरा पाचशे एकतीस. मीडियमचे पाचशे एकतीस लावले का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सहाशे पुढून झाला पाहिजे.
सहाशेचे. ठीक. अरे माने ना.
अरे मान.
दिलं का काका? काय भाव दिलं?
दिले आता साडेसातशे रुपये.
लोकल का गुवाहाटी?
लोकल लोकल हा लोकल लोकल लोकल.
साडेसातशे गुवाहाटी दिला असेल.
गुवाहाटी लोकल दिलाय, गुवाहाटी माल पाहून घ्या.
ठीक ठीक आहे, चालेल चला.
अपने को टेन्शन ना दादा.
खेलदारीचा काय भाव मागितला आज? दिला नाही का? काय अपेक्षा आपली? गुवाहाटीला मागितला का? कुठला माल आहे भाऊ?
राजापूर.
काय भाव मागितला आज?
अजून ते काही चालू आहे.
साडेसहाशे ते सातशे एकाहत्तर.
सातशे बांगलावाले मागितला का?
एकाहत्तर.
ती बोलो मंडी आज की मंडी बोलो.
मंडी आम्हाला पडताळ नाही पडला, आम्ही शांत बसलो.
का बरं?
आज बंद आहे आमचं, डायरेक्ट बंद आहे.
डायरेक्ट बंद आहे? साधारणतः मंडीची काय अवस्था आहे आजची?
आता मंडीची अवस्था आता काय सांगा, त्या एकदम मार्केट डाऊन झालंय, काय करणार.
का हो? दिला का? दिला का? काय भाव दिला? गोल्टी काय भाव?
तीनशे अकाउंट दिले.
तीनशे अकाउंट खाली झाली का?
हा.
ठीक, खाली झाली ना तीनशे अकाउंटमध्ये. ठीक.
तुम्ही सारखे एक सारखे देत जा ना गुवाहाटीचे.
कुठला माल दादा? माल कुठला आहे? काय भाव दिला? काय भाव मागितले आज? सहाशे एक्कावन्न. मंडी काय चालू आहे भाऊ का रे?
साढ़े छः से.
बस त्याच्या उपर नाही का? लोकल का?
Local local.
खाली काय भाव होऊ राहिले?
खाली वो छः सौ इक्कीस, छः सौ ग्यारह, छः सौ इकतीस.
एकतीसशे. ठीक. दिला ना मला आपला?
हा माल दिला.
ठीक आहे न. आनंदी आहे तुम्ही आज?
हा हा.
किती आवरले प्लॉट? किती बाकी अजून?
हा, खराब झाल्या काही एकरी आवरेज नाही निघालं.
हा ना.
साडेतीनशेच कॅरेट निघाले.
साडेतीनशे एकरी?
निघणार नाही.
एकरी कमी काय हा का?
सुद्धा निघणार नाही.
पुढं वा थोडं. माऊली, काय चालू आहे आजची पोझिशन काय मंडी?
चांगला माल चालू आहे, सहाशे, साडेसहाशे, सातशे कसं माल पाहून.
आणि लोकल काय चालू आहे? लोकल सरासरी?
लोकल सहाशे, साडेसहाशे.
ठीक. कुठला माल भाऊ? हा, कुठला आहे माल?
माल कुठला आहे?
सुतारकडे, चांदवड.
चांदवड.
कुठला आहे माऊली माल? कुठला आहे? काय भाव मागितला आज? काय भाव माग? साडेपाचशे.
मागितला पिंपळाच्या.
मीडियम का?
तुम्ही काय म्हणतो?
काय भाव दिला भाऊ?
अभी कोई भाव नहीं.
कुठला माल आहे?
बता दिया तेरे को, हाँ या ना, जो जबान हुई है वो.
सहाशे एक्कावन्न दिला का हो? सहाशे एक्कावन्न. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
karannikhade.
हा, karannikhade. अरे माने ना. मित्रांनो, जवळपास सव्वा सहा वाजले आणि मंडी भरलेली जवळपास सहाशे ते साडेसहाशे पर्यंत आता पण मंडी चालू आहे.
अरे आमची व्हिडिओ घेत.
शेठ नमस्कार, काय भाव मागितले आज?
नमस्कार. आज मागते ना सातशे रुपये.
सातशे रुपये दिला नाही का मग अजून?
नाही दिला.
एक्सपोर्टला गुवाहाटीला
गुवाहाटीला.
दिला नाही का? काय अपेक्षा आज?
अपेक्षा पाहिजे बाबा आठशे रुपये जायला पाहिजे.
आठशे जायला पाहिजे, पण जात नाही.
जात नाही.
अरे माने ना आपले.
अरे मान अरे मान.
ठीक आहे, चालेल चला. तुमच्या अपेक्षा हो काहीतरी हो त्याचं.
चालेल.
येऊ का?
हो.
कुठला माल दादा?
नाही सांग.
तुम्ही व्यापारी शेतकरी?
नाही नाही, शेतकरी आहे पण गाडी दुसरी.
काय चालू आहे मंडी, काय चालू आहे भाऊ आजची?
मार्केट आहे सहाशे साडेसहाशे.
सहाशे साडेसहा त्याच्यावरती नाही का आज? काय वाटतं?
होता पण मग एक वाल्यांचे.
एक सोडवायला. ठीक.
या पस्तीस पस्तीस वीस.
कुठला माल आहे? दरसवाडी.
येऊ देवा आम्हाला गाडी हो.
हो तोडकर साहेब, काय चालू आहे आजची मंडी सांगा.
आजची मंडी एकशे रुपयाला घेऊन राहिले साडेसातशे रुपये.
लोकल
गुवाहाटीवाले सातशे रुपये घेऊन राहिले, लोकल चालू सहाशे रुपये.
सहाशे सहाशे साडेसहाशे पर्यंत.
सहाशे, हा सहाशे सव्वा सहाशे रुपये, साडेपाचशे रुपये बरोबर घेऊन राहिले.
हां
साडेपाचशे ते सहाशे रुपये जरा नवे माल चांगल्या व्यवस्थित जाऊ.
ठीक आहे, चालेल चालेल. काय वाटतं येणार आहे काळात आठ दहा दिवसात काय वाटतं मंडी काय वाढेल का नाही?
मार्केट तर राहिलाच पाहिजे बाबा, मार्केट काही कमी होणार नाही, कारण झाडांना फळच कमी, त्याच्यामुळे मार्केट व्यवस्थित राहील. मार्केट काही अडचण नाही.
बरोबर.
शेतकऱ्यांनी माल आहे ना थोडा व्यवस्थित करून आणावं असं, निवड व्यवस्थित करून आण- आणली पाहिजे.
हां ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे आपला? दरसवाडी.
दरसवाडी चांदवड.
ठीक,
साडेसहाशे लावा ना.
लावतील ना मग साडेसहाशे लावतील ते.
रेकॉर्डिंग चालू आहे मग त्याच्यात.
कुठला माल आहे भाऊ?
जवळच पिंपरी.
काय भाव मागितला आज?
साडेसहा सातशे पर्यंत, सहाशे एकाहत्तर पर्यंत मागू राहिले.
साडे सहाशे एकाहत्तर दिला नाही का अजून?
नाही ना,
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सातशे एकाहत्तर पण गेलं पाहिजे, पण ते मंडई जाऊ गाड्या जाऊन कमी करीत त्यांनाच व्हायला असं.
नवीन माल आहे ना सगळा?
नवीन माल आहे.
गुवाहाटी आहे. अरे माने ना.
अरे मान.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठे आपले कुठे ऋषी भाऊ? तुमचे तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मार्केटला आले. किती माल आहे आज?
आज मला आहे साठ जाईल.
ठीक आहे, चालेल चालेल.
एक्सपोर्ट दिलं सातशे आणि
सातशे. ठीक. कुठला माल आहे भाऊ?
दोन गव्हाण.
काय भाव मागितला आज?
मागितला सहाशे एक्क्याऐंशी.
सहाशे एक्क्याऐंशी दिले, दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जाईल? सातशे. प्लॉट कसे आहे आता सध्या, परिस्थिती कशी?
जांबाचे दादा
किती दिवस चालते सध्या अजून?
अजून जास्त पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ठीक आहे, चालेल. अरे माने ना.
अरे मान अरे मान.
भाऊ किती आहे रे? सत्तर आहे दादा.
सत्तर यंदा.
भाव
सातशे रुपये.
जायचे
दहा रुपये कमी.
सहाशे रुपये लागेल दादा.
हा, सहाशे एक्क्याऐंशी लागेल.
सहाशे सहाशे एकवीस रुपये लागेल शेवट. सहाशे सद्गुरू मिळत
आडत कोणती? नक्की पावती साईबाबाची तिथं सांगा, तिथं साईबाबाच्या पावत्या द्या त्या.
आडत चांगली आहे. नाही नाही, सद्गुरू चांगली, सद्गुरू चांगली.
देऊ का?
मित्रांनो, साधारणतः जवळपास साडेसहा वाजले सायंकाळचे. बाजारभावाचे अपडेट आपण देतोय. जवळपास सहाशे रुपयापासून तर सव्वा सहाशे रुपयापर्यंत लोकल आणि साडेसहाशे रुपयापर्यंत गुवाहाटी असा आत्ताचा बाजारभाव अपडेट आहे. आणि जवळपास सातशे ते सव्वा सातशे रुपयापर्यंत बांगलाचे माल खाली होऊ राहिले. मित्रांनो, सध्या आज आपल्या इकडं टोमॅटोचे काय बाजारभाव मिळाले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला, जेणेकरून आम्हाला पण बाजारभावाचे अपडेट मिळत जातील. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.